नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2025साठी अतिशय महत्त्वाचे चालू प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे बघा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 215वा. या पार्टमध्ये आपण 27 ते 29 जानेवारी 2025 या दरम्यानचे महत्त्वाचे चालू प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, वहीमध्ये नोट डाऊन करायचे आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी बघा महत्त्वाचे चालू प्रश्न हे पाहावयास मिळतील. तर प्रश्न पहिलाच आहे बघा, भारतातील कोणत्या राज्यात समान नागरी कायदा हा लागू करण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, उत्तराखंड. तर नुकतंच बघा भारतातील उत्तराखंड या राज्यामध्ये समान नागरी कायदा हा लागू करण्यात आलेला आहे आणि समान नागरी कायदा लागू करणारा भारतातील पहिले राज्य कोणते? समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर उत्तराखंड हे बघा स्वतंत्र भारतातील पहिले राज्य बनलेले आहे, ज्या राज्याने बघा समान नागरिक कायदा हा लागू केलेला आहे. आता कोणत्या राज्याने केलेला आहे? तर उत्तराखंड राज्याने केलेला आहे. तर उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी आणि राजधानी बघा उत्तराखंडची डेहराडून. दुसरा प्रश्न आहे, देशात किती राज्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा उपक्रम राबविला जाणार आहे? तर पर्याय ब, देशात 5 राज्यांमध्ये. किती? तर 5 राज्यांमध्ये बघा ऑपरेशन द्रोणागिरी हा उपक्रम राबविला जाणार आहे. आता 5 राज्यांतील 6 जिल्ह्यांमध्ये, लक्षात ठेवायचं आहे, राज्य आहेत तर 5 आणि जिल्हे असणार आहेत 6. तर या 5 राज्य कोणकोणते आहेत आणि 6 जिल्हे कोणकोणते आहेत, तर ती नावे इथे आपण कव्हर करणार आहोत. तर या बघा 5 राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा देखील समावेश आहे. आता सांगतो मी बघा, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा असणार आहे? तर बघा वाशिम, महाराष्ट्रातील वाशिम, उत्तर प्रदेश मधील वाराणसी, आसाममधील कामरूप, आंध्र प्रदेशमधील विजयनगर, हरियाणा राज्यातील सोनीपत व गुरुग्राम असे बघा 5 राज्य आहेत आणि या 5 राज्यातील 6 जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा उपक्रम राबविला जाणार आहे. यामध्ये फक्त आपला महाराष्ट्र लक्षात ठेवायचा आहे. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा असणार आहे? तर बघा वाशिम, यामध्ये बघा आपल्या वाशिम जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे वाशिम जिल्ह्यात बघा ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम बघा राबविला जाणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड, सतीश आळेकर. तर सतीश आळेकर यांना कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, 2024चा ICCचा सर्वोत्कृष्ट ODI क्रिकेटपटू कोण ठरलेला आहे? तर पर्याय ब अजमतुल्लाह जजाई हा बघा अफगाणिस्तान या संघाचा बघा खेळाडू असून हा बघा सर्वोत्कृष्ट ODI क्रिकेटपटू ठरलेला आहे 2024चा. आता हे झालं ODI. ODI म्हणजेच एकदिवसीय क्रिकेट सामने जे आहेत बघा तर ते ODI. त्यानंतर T20चा सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरलेला आहे? तर भारताचा अर्शदीप सिंग हा बघा T20चा सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे 2024चा. त्यानंतर टेस्टचा सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण ठरलेला आहे 2024चा? तर जसप्रीत बुमराह हा टेस्टचा सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू ठरलेला आहे 2024चा. आता हे झालं तिन्ही फॉर्मॅटचं. आता 2024 या वर्षाचा सर्वोत्कृष्ट क्रिकेटर ऑफ the year कोण ठरलेला आहे? तर बघा जसप्रीत बुमराह हा बघा 2024चा सर्वोत्कृष्ट क्रिकेटर ऑफ the year ठरलेला आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तिन्ही फॉर्मॅट सांगितले आणि वर्षाचा संपूर्ण वर्षाचा एक खेळाडू जो निवडला जातो तर त्याचं नाव आहे बघा जसप्रीत बुमराह हा वर्षातील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे. टेस्टचा जसप्रीत बुमराह, T20चा अर्शदीप सिंग, ODIचा अजमतुल्लाह जजाई. आता हे जाहीर कोण करते? तर ICC जाहीर करते. तर ICC बाबत देखील आपण माहिती पाहणार आहोत. तर ICCचे पाचवे भारतीय अध्यक्ष बनले आहेत बघा जय शहा. ICCची स्थापना झाली होती 1909 साली. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? दुबई, UAE या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे ICCचे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवालानुसार बघा महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर वित्तीय आरोग्य निर्देशांक यामध्ये अगोदर महाराष्ट्र हा बघा पर्याय ब चौथ्या क्रमांकावर होता, परंतु आता त्याची घसरण होत महाराष्ट्र आता सहाव्या क्रमांकावर आलेला आहे. बघा वित्तीय आरोग्य निर्देशांक हा नुकताच जाहीर झाला असून यामध्ये महाराष्ट्र हा कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा सहाव्या क्रमांकावर आहे. अगोदर होता चौथ्या क्रमांकावर, चौथ्या क्रमांकावरून आता तो सहाव्या क्रमांकावर गेलेला आहे. आता वित्तीय आरोग्य निर्देशांक हे जाहीर कोण करत असते? तर बघा नीती आयोग. नीती आयोग आहे जे काही आहे बघा तर ते हे निर्देशांक अहवाल बघा जाहीर करत असते. आता पहिला क्रमांक आणि दुसरा क्रमांक देखील पाहूया. तर वित्तीय आरोग्य निर्देशांक अहवालानुसार पहिला क्रमांक आहे बघा ओडिसा या राज्याचा. कोणत्या राज्याचा? तर ओडिसा.
ओडिसा या राज्याचा पहिला क्रमांक असून छत्तीसगड राज्याचा यामध्ये दुसरा क्रमांक आहे. आता जाहीर करते नीती आयोग, तर नीती आयोगाबाबत थोडीशी माहिती पाहूया. तर नीती आयोगाची स्थापना ही 1 जानेवारी 2015 साली झाली होती. आता याचे अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. आता सध्या नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष असून उपाध्यक्ष सुमन बेरी आहेत. नीती आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा नीती आयोगाचे मुख्यालय आहे. आता नीती आयोगाचे CEO देखील आहे, तर ते कोण आहेत? तर BVR Subrahmanyam हे बघा नीती आयोगाचे CEO आहेत. त्यानंतरचा पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशात पहिला आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव हा आयोजित करण्यात येणार आहे? तर नेपाळ. नेपाळ या देशामध्ये बघा पहिला आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. आता नेपाळमध्ये करण्यात येणार आहे, तर नेपाळची राजधानी आहे काठमांडू. नेपाळचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहे? तर रामचंद्र पौडेल हे राष्ट्रपती असून पंतप्रधान आहेत नेपाळचे KP Sharma Oli. पुढचा सातवा प्रश्न आहे, हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री पद हे कोणाला देण्यात आलेले आहे? तर हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री पद हे बघा पर्याय क अज सॉरी पर्याय अ नरहरी झिरवाळ. तर नरहरी झिरवाळ यांना बघा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री पद देण्यात आलेले आहे. आता अजित पवारकडे बघा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पद आलेले आहे. चर्चेचा जो काही जिल्हा आहे बघा वाल्मिक कराड या कारणामुळे बघा बीड जिल्हा सध्या खूप चर्चेत आहे आणि या चर्चेतील बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पद आता बघा अजित पवार यांच्याकडे बघा सोपवण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही जिल्हे महत्त्वाचे आहेत. बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवार आणि हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद नरहरी झिरवाळ यांच्याकडे बघा सोपवण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा आठवा प्रश्न आहे, राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर शहरात स्थापन करण्यात आलेले आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय कोणत्या शहरात स्थापन करण्यात आले? तर बघा ते छत्रपती संभाजीनगर या शहरात स्थापन करण्यात आलेले आहे, ज्याचं जुनं नाव होतं बघा औरंगाबाद. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जुने नाव काय होते? तर औरंगाबाद हे होते. आणि याच छत्रपती संभाजीनगर शहरात राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय हे बघा स्थापन करण्यात आलेले आहे. आता प्रश्न काय आहे, तर या स्थापन करण्यात आलेल्या आयुक्तालयाच्या आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली? तर पर्याय ड विशाखा आढाव. तर विशाखा आढाव यांची बघा आयुक्तालयाच्या आयुक्तपदी निवड करण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये बघा 13वे पोलीस आयुक्तालय नांदेड या ठिकाणी बघा स्थापन करण्यात येत आहे. कोणत्या ठिकाणी? तर नांदेड. तर या नांदेडचे पहिले पोलीस आयुक्त कोण असणार आहेत? तर बघा शहाजी उमाप हे नांदेड पोलीस आयुक्तालयाचे पहिले पोलीस आयुक्त असणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रातील 13वे पोलीस आयुक्तालय नांदेड.
पुढचा नवा प्रश्न आहे, हा प्रश्न महत्त्वाचा विचारला जाऊ शकतो बघा. तर मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? आता ही जी काही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आहे बघा, तर ती कशासाठी सुरू करण्यात येत आहे? तर बघा गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन ही सुरू करण्यात येत आहे. आता हे सुरू करणारे देशातील पहिले राज्य विचारले आपल्याला, तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, आपला महाराष्ट्र. महाराष्ट्राशी संबंधित आहे म्हणून हा प्रश्न जवळपास विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. तर गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? तर आपला महाराष्ट्र हे बघा देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले उत्तराखंड. पुढचा 10वा प्रश्न आहे, 4 वेळा ICCचा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? तर बघा पर्याय अ स्मृती मानधना हे बघा 4 वेळा ICCचा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. हिने बघा आतापर्यंत 4 वेळा ICCचा पुरस्कार जिंकलेला आहे. 11वा प्रश्न आहे, विजय हजारे ट्रॉफी 2024-25 खालीलपैकी कोणी जिंकलेली आहे? तर विजय हजारे ट्रॉफी 2024-25 ही नुकतंच आवृत्ती पार पडली असून ती बघा पर्याय अ कर्नाटक, तर कर्नाटकने जिंकलेली आहे. कितव्यांदा? तर बघा पाचव्यांदा तिचे विजेतेपद आहे बघा. विजय हजारे ट्रॉफीचे बघा पाचव्यांदा विजेतेपद हे कर्नाटकने पटकावलेले आहे. सुरुवात झाली होती 1993-94 साली. 1993-94 साली विजय हजारे ट्रॉफीची सुरुवात झाली होती. पुढचा 12वा प्रश्न आहे, 2024 या वर्षातील ICCचा सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू कोण ठरलेला आहे? तर वर्षातील जो काही क्रिकेटर ऑफ the year आहे बघा 2024, तर हा बघा पर्याय ब जसप्रीत बुमराह हा ठरलेला आहे. आता इथे महत्त्वाचा प्रश्न बनतो बघा, Cricketer of the year 2024, cricketer of the year 2024 ठरलेला पहिला भारतीय वेगवान गोलंदाज कोण? तर जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह हा बघा क्रिकेटर ऑफ the year 2024 ठरला असून अशी कामगिरी करणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज ठरलेला आहे जसप्रीत बुमराह, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, CRPFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क ज्ञानेंद्र प्रताप सिंह. तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांची बघा CRPFच्या महासंचालकपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे.
सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स असा फुल फॉर्म आहे बघा CRPFचा. पुढचा 14वा प्रश्न आहे, ओबेलॉ डेटा रिपोर्टनुसार सर्वाधिक यूट्यूब वापरणारे लोक हे कोणत्या देशात आहे? तर पर्याय क आपल्या भारतामध्ये बघा ओबेलो डेटा रिपोर्टनुसार सर्वाधिक यूट्यूब वापरणारे लोक आपल्या देशात आहेत. जवळपास बघा 49 कोटी लोक हे बघा भारतामध्ये यूट्यूब वापरतात. किती तर 49 कोटी. त्यानंतरचा 15वा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना ही सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड ॲग्रीस्टॅक. तर शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी ॲग्रीस्टॅक ही योजना बघा सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, प्रत्येक जिल्ह्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्यात येणार असून हा कक्ष खालीलपैकी कोणत्या कार्यालयात असणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर प्रत्येक जिल्ह्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष स्थापन करण्यात येणार असून हा कक्ष बघा पर्याय ड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बघा असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहे, जे Police bharti किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आणि चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.